तर आता आमचा दिवस चालू झाला. आता आम्ही चाललो शेतावर. म्हणजे आता भात लावणी करायची आहे, चिखल करून ठेवलाय, तर आता लावून येतो. मी आणि आई चाललो, पप्पा आधीच गेलेत. चल आई. हे कोंबडी ब. चप्पल नको घालू ना, चिखल असणार ना.
घालतो. मग वर घ्यायचं हातात.
जाऊ दे, नाही घालणार. ह्यो ह्यो घालू काय कोट?
नाही हो.
आता इकडे मासे बिसे नाही वाटतं, गाडी जातात ना.
नाही. हम्म.
पाण्याचा फायदा घेतो आणि मग हे नाही करू नाही करू मग बेलाचं अर्थ होतो तो पाणी ना. अरे वा, ह्या बरा केलं
उचलाक केलं नाही हा ह्या का.
हयसर आमच्या गणपती पासून येतो ना.
हां, पायऱ्या केल्या नाही बरा.
हा, पायरी केल्या बरं केलं.
हडेच केल्या नाही मोठी, हय तशीच आहे बारकी. ही बारकीच आहे, हय मोठी की.
नाही नाही, ती पण करीतच इल्ले.
हां
आता वाढला आता बेशरम.
हा.
हां, विश्राम वाढला.
हो, तळेसूनच इले तरी.
सुवर्णाचा झाला अडीच.
काशीतला ना.
हो.
आता काही काढता आता का दिसता आता बघ.
हा.
कसा ती जायचं मध्ये.
थांबायचं ना.
हा, बाजू.
हा.
हो, लाजीत लावा. आम्ही 5:30 गेलो. मग त्याला आया अडसून गेलो आणि तळे चलत गेलो.
चिखल करतात चिखल. बैल गेले, ट्रॅक्टर इले.
इंटरव्ह्यू घेणार आहे.
घेऊया ना, त्याचं काम होते.
चालेल
नाही, राहू दे.
बघू दे, करू दे, करू दे, करू दे.
2 तास आहे, 2 तास राहिले.
हा
4 तास लागले मला.
काय
म्हणजे काय तुमच्या कसं विश्वासात असतो.
दोन आमका पण आता एक तास झालो, एक तासात झालो, आता एक तास येऊन झालो.
हा काय मोठा कोण ना
हा पण अजून लावचे आहेत ना, काकीचो पण असतो.
तिकडे आहे का?
लावन तेका सांगान घेतले असतं नाही तर ना माका तो जात देवतो.
नाही हा नाही.
आता ह्या दोन कुणग्यात भात लावतलो, चिखल करून ठेवलेलो.
त्याच्या
ह्या दोन कुणग्यात काकी आणि आई असत आणि सोबत मी या. बघूया किती वेळात होत आता.
हो ही लावता.
तोच लावूया.
हो एकच लावतो आणि मग तुमचं ना हो आमचे लोकांचे काय मी हा एक करोड ठेवलो तरी
अरे मी पेल्लो दिसता म्हटलं, मी म्हटलं
नाही
हो काय उताच करतो आता रे
काय
असाच वरती काय करत नाही दमलो तू
पोपट लावताना
खोला हा.
हे किती आहे 7 तर. हा तेच सांगा होतं दादलं तर
मग तिकडच्या तिकडेच घे ना, इकडे कशा घेते?
काय रवलं तर त्यांका नेऊ पावती ना तिथे.
रवाचा सोड आधी लावा
हा लाव, ते इथून तिकडे नेता येतील.
रवाचा आधी शिकला तर काय नाही तिकडे नंतर मग लाव.
हा मग माहिती आहे नेले.
हो मग त्यांनी जालंधराची तरी करूचो ना चिकट काय हो जालंधराची तरी चिकट करूचा होता. ते दिसतो हो लावून
काय नाही काढूया मागे परत.
ओम नमः शिवाय सातव्या इकाला चेंडू लावतो पातळच लावा.
मी या मनात नव्हतं
चला मी पण येते आता.
काढू
जवळ येऊ
नाही नाही, तिकडचं लावतो.
दिसतोय.
इथंच घे, मागे
इथे थांबू,
पूर्ण दिसणार
जवळ येऊ, दिसतोय.
दिसतंय राहते.
जमता ना तुका लाव बोल.
मग काय या काय या जमा जमा काय या काय इथे.
<laughs> मस्त लावतो रे पहिलंच असून.
मुंबईत नोकरी आहे म्हणून समाज तर काही येणार नाही.
<laughs> नाही नाही येता, माझी जिरक सगळा येता.
माहिती असणार घेताला बघितलं.
हो नाही नाही, हा ते काय आवड हा ना, आवड असणाऱ्या माणसाक सगळा येता.
मध्ये मध्ये तुटलेत पाती.
काय ना तुटलं तेव्हा जास्त घे, तुटलेली जगतच म्हणता.
मुंगळे खायसून दिले
भीती म्हणता अरे बाबा माझे हे लावतो माकाय जावचा लागा.
ती पण लावेल, लावेल तिला काय, तिला आवडेल.
हो नाचून नाच. चल बस झालं.
बस. हा आलो.
चला तुमची के नाम गाडी आधार आपण ते मनीषा घेऊन सांगते, अरे उशिरा गेलो तरी ती फटाफटा पटा लावतली या बघितलं ना. मटण टाकले मग शिजाक होया ना वाईट खा. गावठी कोंबड्यांचं मटण छानच लागतं ना, चवदार.
गावठीचा गावठी
हो
बॉयलर किती घाला, किती त्याका घाला,
महेश म्हणतो आजी असताना आई काय येत नाही कधी गावात.
सामान त्याका किती घातला तरी पण.
हो
तरी आमचं तरवो लावून झालो. सकाळी इल्लो, आता 11 वाजले. आता जाऊया घराक. भात मोठा हो, मस्त हो आणि भरपूर आमका तांदूळाचे दाणे दी आणि आमका खाऊन दे वाईट. आणि भात म्हणजे वालया म्हणजे भाकरीचो तांदूळ जाडो, खाऊक भाकरी मस्त गोड लागता. तेच खाऊया. दी कारला दी, त्याच्यात दे, पापडाच दे.
हे बघा हे बघा
हो काय लहान असा हो.
तो वाढवतो.
उरलाला पेर राजीबाचा पेर ह्या घन काय केलं
यासोबत.
मग पातळ पेरल्यानंतर ताडी बरी जातली अशी.
हम्म.
तुका ओल्ला करला. होय मग ओल्ला कर.
हम्म.
तुका नको पापड आहे.
आता देऊ का?
तो कोण मेलेला बाबू काल आणलाय काल.
बुळबुळी राहत नाही मग ना.
तर भात लावणी करू. यो पोटरीभर चिखल होयो, म्हणजे पाय चिखलात रुजाक होय तरच भात चांगला येता. तर आता बघा किती चिखल असतात.
जाऊ.
एवढे एवढे चिखल तरी होयो, एवढे पाय जाऊ कधी पाण्यात. आणि असं चिखल आहे, असं पायात निघणार पिटी पिटी होई, पिटी चिखलाची. ट्रॅक्टर घेऊन गेले चिखल करून.
पुरुषांचं पुरुषांना.
हां.
थांबा माझा.